नमस्कार, मी शब्दयोद्धा स्वराली. पासष्ट वर्षांची एक महिला, जिचं शरीर थकले, दृष्टी अंधुक झाली, हातपाय गळले, त्याच महिलेने एका कोल्ह्याला लोळवलं असं जर का मी तुम्हाला बोलले तर कदाचित तुमचा विश्वास बसणार नाही, पण हे खरंय. जगण्याची जिद्द आणि संकटांवर मात करण्याची तयारी असेल तर साक्षात मृत्यूलाही नमवता येतं हे सांगणारी ही घटना आहे. एक चपळ चलाख कोल्ह्याविरुद्ध म्हातारपणाच्या उंबरठ्यावर आलेली एक महिला. हा सामना केवळ एक दोन मिनिटं नव्हे तर तब्बल अर्धा तास रंगला. यात कोल्ह्याने त्या महिलेवर जोरदार हल्ला केला, पण निकाल निकाल त्या महिलेच्या बाजूने लागला. नेमका हा चमत्कार झाला कसा? कोण होती ती जिगरबाज महिला? हा किस्सा अख्ख्या देशात का व्हायरल होतोय? याचाच सविस्तर आढावा या व्हिडिओतून घेणार आहोत. माहिती भन्नाट आहे, वेगळी आणि जबरदस्त आहे, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि ऑफिशियल बापला सबस्क्राईब करायला विसरू नका. ही घटना घडली Madhya Pradesh राज्यातल्या शिवपुरी जिल्ह्यातील बरखडी गावात. सुरजिया जाटव नावाची पासष्ट वर्षांची एक सर्वसामान्य विधवा महिला, जिचं आयुष्य रोजच कष्ट करून जगण्यावर आधारलेलं. शेतात जाऊन चारा कापणं, तो विकून घर चालवणं हा तिचा दिनक्रम. त्या दिवशीही सोमवारी संध्याकाळी पाच वाजता ती नेहमीप्रमाणे शेतात गेली. तिचं काम पूर्ण झालं होतं. चाऱ्याचं गाठोडं दोरीने बांधून तिने डोक्यावर ठेवायला घेतलं आणि नेमका त्याच वेळी तिच्या आयुष्याला हादरवून टाकणारी एक घटना घडली. एका जंगली कोल्ह्यानं अचानक तिच्यावर हल्ला केला. सुरुवातीला कोल्ह्यानं तिच्या पायांवर, हातांवर जोरदार आघात केले आणि मग तो हल्ला शरीरभर पसरला. त्या वयात, त्या अशक्त शरीरात त्या महिलेच्या मनात एक क्षण आला की आता मी जगणार नाही. पण पुढच्या क्षणी तिनं ठरवलं, जगायचं असेल तर थांबायचं नाही आणि शेवटच्या श्वासापर्यंत लढायचं. तब्बल अर्धा तास हा थरार सुरूच होता. कोल्ह्याचे धारदार दात, नखांचे वार आणि त्याचे वेगवान हल्ले सुरूच होते. पण त्याच्यासमोर उभं होतं एका महिलेचं अपराजित मनोबल. तिनं हार मानली नाही. तिनं आपल्या साडीचा पदर कोल्ह्याच्या मानेला घट्ट आवळला आणि जोपर्यंत तो शांत होत नाही तोपर्यंत सोडायचं नाही असं ठरवलं. शेवटी कोल्हा तडफडला, कोसळला आणि त्या क्षणी ती महिला देखील बेशुद्ध पडली. गावकऱ्यांनी शोध घेतला. रात्री उशिरा ती शेतात सापडली. तिच्या अंगावर अठरा खोल जखमा होत्या, पण आश्चर्य म्हणजे ती वाचली आणि तो कोल्हा मात्र जागीच ठार झाला. पासष्ट वर्षांच्या एका अशक्त पण जिद्दी महिलेने जंगली कोल्ह्यासारख्या हिंस्र प्राण्यालाही पराभूत केलं.
आणि यातूनच आपल्याला शिकायला मिळतं की जगण्याची जिद्द असेल तर कुठलीही ताकद, कुठलाही प्राणी, कुठलंही संकट तुमचं आयुष्य हिसकावून नेऊ शकत नाही. ही घटना म्हणजे त्याचं जिवंत उदाहरण आहे. एका साध्या सर्वसामान्य गरीब विधवा महिलेने हे दाखवून दिलं की खरी शक्ती ही शरीरात नसते, खरी ताकद ही मनात असते. म्हणून म्हणतात ना की age is just a number. Barkhadi गावातली ही घटना फक्त मध्य प्रदेशापुरती मर्यादित राहिली नाही, तर संपूर्ण देशभर पसरली आहे. लोकांनी तिला शूर महिला म्हटलं, तिच्या जिद्दीला सलाम केला. खरं सांगायचं तर ही कहाणी फक्त त्या महिलेची नाही, तर प्रत्येक त्या सर्वसामान्य माणसाची आहे जो रोजच्या आयुष्यात संकटांना तोंड देत असतो, संघर्ष करतो आणि जिद्दीच्या जोरावर विजयी ठरतो. बाकी याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा.